सध्या संपूर्ण महाराष्ट्रभर मातंग समाजाच्या वतीने महत्त्वाच्या मागण्यांसाठी आंदोलने व प्रशासनाला निवेदने दिली जात आहेत. त्यासाठी महाराष्ट्रातील मातंग समाजातील सर्व संघटना, पक्ष एकत्र आले असून काही राज्यांमध्ये आरक्षणाचे वर्गीकरण केले आहे. त्यामुळे महाराष्ट्र राज्यातही तसे करावे ही मुख्य मागणी आहे. त्यासाठी सर्वांनी एकत्र येत सकल मातंग समाज महाराष्ट्र या बॅनरखाली अनेकदा बैठका घेऊन राज्यातील सर्व आमदार, खासदार, मंत्री, विरोधी पक्ष व त्यांचे नेते तसेच सर्व जिल्हाधिकारी व तहसीलदार यांना निवेदने दिली असून ही मागणी त्वरित मान्य करावी, अन्यथा 20 मे 2025 रोजी मुंबई येथील आझाद मैदानावर लाखोंच्या संख्येने मातंग समाज बांधव जमून मोठे आंदोलन छेडले जाईल असा इशाराही दिलेला आहे. त्याच पार्श्वभूमीवर पुणे जिल्ह्यातील शिरूर तालुक्याचे तहसीलदार बाळासाहेब म्हस्के यांनाही निवेदन देत वरिष्ठांकडे ते पाठवण्याची विनंती केली आहे. यावेळी मातंग समाजातील शिरूर तालुक्यातील विविध पक्ष संघटनांचे आजी माजी पदाधिकारी तसेच समाज बांधव उपस्थित होते. याबाबत उपस्थितांकडून अधिक जाणून घेण्याचा प्रयत्न केलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहूया.
हे जे आंदोलन चाललीत हे राज्यभर, तर हे कोणाच्या बॅनर खाली आणि हे कसं आंदोलन असणार आहे 20 मेचं?
आज शिरूर तालुक्यातील सर्व मातंग समाज बांधव उपस्थित आहेत. त्यामध्ये प्रामुख्याने लहुजी सेनेचे कार्यकर्ते आहेत, मातंग एकताचे आहेत, काही राजकीय नेते आहेत. अशा सर्वांनी या ठिकाणी उपस्थिती दाखवून आज आपण आदरणीय तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे. निवेदन देण्याचा उद्देश हाच की मागाशी मी सांगितलं की 1 तारखेपासून 1 ऑगस्ट रोजी न्यायालयाने निकाल दिला की या निकालामध्ये आरक्षणाच्या बाबतीत अ ब क ड असं वर्गीकरण करण्यासंबंधी त्या शासनाला सूचना दिल्या. त्याप्रमाणे शासनाने हा आयोग तयार करण्यासाठी बदर समिती निश्चित केली आणि बदर समितीला निश्चित केल्यानंतर त्यांना 3 महिन्याची मुदत दिली, परंतु 3 महिन्यात त्यांनी कुठल्या प्रकारचा आयोग शासनाला दिला नाही. आपला रेटा हा चालूच राहिला आणि मग शासनाच्या लक्षात आलं म्हणून त्यांनी पुन्हा 8 महिन्याची त्यांना मुदत दिली. 8 महिने अद्याप उलटलेले नाहीत. हे पूर्ण होण्या अगोदर आपली सर्वांची हीच मागणी राहील की लवकरात लवकर आयोग प्राप्त करावा आणि त्या आयोगानुसार अबकड आरक्षण देऊन मातंग समाजांवर एक मोठी कृपा करावी आणि यासाठी आम्ही शासनाकडं ही मागणी केलेली आहे. आज या ठिकाणी जेवढे समाज बांधव उपस्थित झालेत या सर्वांचं मी सकल मातंग समाजाच्या वतीनं आभार मानतो. जय हिंद.
जे अबकड वर्गीकरण यासाठी तुम्ही एक विष्णू भाऊ कसबे, हे लहुश्री यांना म्हटलं जातं, तुम्ही लहुजी शक्ती सेनेचे पदाधिकारी सगळेजण, बरीच मंडळी या ठिकाणी शिरूर तालुक्यात, तर भाऊंनी काय काय कामं केली याच्यासाठी, या वर्गीकरणासाठी, आणि ते पण आता सगळ्यांसोबत आहेत.
लहुजी शक्ती सेनेचे संस्थापक अध्यक्ष विष्णू कसबे साहेब यांनी पुणे ते नागपूर पदयात्रा काढली, बाईक रॅली काढली, त्याच्यानंतर लोटांगण आंदोलन केले. त्यानंतर लहुजी शक्ती सेनेच्या वतीनं प्रत्येक ठिकठिकाणी तालुका असो, जिल्हा असो, शहर असो व अनेक तहसील कार्यालय असो या जिल्हा अधिकारी कार्यालय असो, त्या ठिकाणी भाऊंनी उपोषणही केले, आंदोलनही केले. का तर तेलंगणासारख्या राज्यामध्ये जे मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षण भेटलेले आहे, तसं आपल्याही राज्यामध्ये आपल्याही मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षण भेटण्यासाठी ही लहुजी शक्ती सेनेचा सतत पाठपुरावा चालू आहे. आणि विष्णू भाऊंच्या माध्यमातून, लहुजी शक्ती सेनेच्या माध्यमातून आम्ही जे सर्व लहू सैनिक आहे की भाऊंच्या आदेशानुसार वेगवेगळ्या पद्धतीने आम्ही आंदोलनं काढतोय, मोर्चे करतोय. आणि लहुजी शक्ती सेना इथून पुढेही जोपर्यंत मातंग समाजाला अबकडनुसार आरक्षण भेटणार नाही तोपर्यंत आणि जोपर्यंत भेटत नाही तोपर्यंत लहुजी शक्ती सेना काही शांत बसणार नाही आणि हे सतत पाठपुरावा याचा चालू राहील.
या लढ्यामध्ये सर्व पक्ष आणि संघटनेचे लोक एकत्र आहेत. मातंग एकता आंदोलनाचे रमेशदादा बागवे माजी मंत्री सुद्धा आहेत. तुम्ही त्यांचे पदाधिकारी म्हणून काय सांगाल ह्या सगळ्या नियोजनाबद्दल?
गेले देश स्वतंत्र आणि हा मातंग समाज शासनाच्या प्रत्येक योजनेपासून दुर्लक्षित राहिलेला आहे आणि आमचे नेते माजी गृह राज्यमंत्री रमेशदादा बागवे यांच्या नेतृत्वाखाली आम्ही गेले 30-40 वर्ष या समाजाला अ ब क ड मध्ये आरक्षण मिळावं आणि समाजाचं हित पाहून शासनाने आम्हाला आमचा जो हिस्सा आहे त्या पद्धतीने आमच्या हिश्श्याप्रमाणे आरक्षण द्यावं असं आम्ही वारंवार शासनाकडं आंदोलन करीत आहोत आणि मोर्चे काढीत आहोत. धन्यवाद.
आपल्यासोबत निवृत्त शिक्षक, केंद्र प्रमुख आणि विस्तार अधिकारी शिरूरचे शेलार साहेब, काय सांगाल तुम्ही हे जे अबकड वर्गीकरण याच्याबद्दल?
नमस्कार, मी शिवाजी शेलार. महाराष्ट्र शासनाने बदर समिती नेमलेली आहे आणि त्या समितीने अबकड या संदर्भामध्ये मातंग समाजाला 4% आरक्षण द्यावं ही आमची विनंती आहे. मी आतापर्यंत शिक्षण खात्यामध्ये 38 वर्ष सेवा केली, परंतु माझ्या असं निदर्शनात आलं आहे की आमच्या समाजातली अतिशय कमी शिकलेली मुलं या प्रवाहात आलेली आहेत आणि कमीच कमी लोक या शासनाच्या सेवेमध्ये आहेत. तर ह्या अबकडामुळं आमच्या समाजाला नक्कीच न्याय मिळेल आणि आमच्या समाजाची उन्नती होईल अशी मला आशा वाटते. म्हणून आम्ही या शासनाला निवेदन देत आहे आणि शासनाने जाणीवपूर्वक याचा विचार करून आम्हाला योग्य तो न्याय यावा ही आमची विनंती आहे.
तुम्ही खरं तर या शिरूर तालुक्याच्या राजकारणामध्ये अग्रस्थानावर आहात. तुम्ही राष्ट्रवादीचे कार्यकर्ते, एक चांगले पदाधिकारी, नेते म्हणून, तर हे जे आरक्षण आहे, हे आरक्षणाबाबत तुमचं काय मत आहे, अबकड वर्गीकरण आणि पुढचं काय ध्येय धोरण असेल समाजाचं?
राज्यात अनुसूचित जातीसाठी जे 13% आरक्षण आहे, या आरक्षणामध्ये मातंग समाजाला आरक्षणात या 13 टक्क्यातला हिस्सा जो मिळायला पाहिजे तो अद्यापर्यंत मिळालाच नाही. आणि ही सर्व बाब या आरक्षणातनं मातंग समाज वंचित राहतोय. ही बाब ज्यावेळेस आहे ना सर्वोच्च न्यायालयाच्या निदर्शनास आली, त्यावेळेस न्यायालयाने आदेश दिले की या आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करून सर्व जातींना त्या ठिकाणी समान न्याय मिळावा आणि त्याचे अधिकार राज्य शासनाला दिले. पण राज्य शासन त्याची अंमलबजावणी करत नाही आणि आजही मातंग समाजाची जी उपेक्षाच आरक्षणाच्या बाबतीत होत आहे. त्यामुळं ही उपेक्षा आमची इथून पुढच्या काळात थांबावी म्हणून आज आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन देऊन महाराष्ट्र दिन 1 मे रोजी या आरक्षणाची अंमलबजावणी व्हावी अशा पद्धतीचे आम्ही तहसीलदार साहेबांना निवेदन दिलेलं आहे आणि ती अंमलबजावणी शासनाने करावी अशी आमची अपेक्षा आहे.
ताई, तुम्ही मातंग समाजाच्या एक भगिनी किंवा एक लाभार्थी म्हणून अबकडे वर्गीकरणाकडे कसं पाहताय? तुमच्या महिला म्हणून कसं पाहताय?
महिला म्हटलं तर असं की महिला आज इथं उपस्थित किती आहे, फक्त मी एकटीच आहे. आमच्यासारख्या महिला भगिनींना कुठेतरी न्याय मिळावा, उपस्थित राहावं सगळ्यांनी. परत मी स्वतः एकटीच आली आज इथं. जी माझ्या मागे जी संख्या आहे ती सर्व पुरुषांची आहे. तर माझ्यासारख्या लेडीज भगिनींनी पण पुढे यावं. आरक्षण अबगड जे हे आहे, तेलंगणासारख्या समाजामध्ये आरक्षणाचा जे प्राधान्य आहे ते आमच्या आमच्या महाराष्ट्रामध्ये भेटावं किंवा.